इगतपुरी तालुक्यात अवकाळी पावसाचा कहर सुरूच असून 8 दिवस चालू असलेल्या अवकाळी पावसाने शेतीचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. तसेच अवकाळी पावसाने उन्हाळी कांदा, उन्हाळी भुईमूग, बाजरी, मका यासह भाजीपाल्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. गेल्या 8 दिवसात अवकाळी पावसाने तालुक्यातील 417 शेतकऱ्यांची 188 हेक्टरवरील पीक भुईसपाट झाल्याची कृषी अधिकारी रामदास मटके यांनी माहिती दिली आहे.
इगतपुरी तालुक्यात 6 मे पासून जो अवकाळी पाऊस चालू आहे, याच्यात आठवड्यात आपल्या या ठिकाणी उन्हाळ्यात जे पिकं झालेली त्याचं बरंचसं अवकाळी पावसामुळे नुकसान झालं. मुख्यतः जर उन्हाळी बाजरी, उन्हाळी भुईमुग, उन्हाळी कांदा, त्याचबरोबर भाजीपाला, टोमॅटो, नंतर त्या मिरची यांचं पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. इगतपुरी तालुक्यात साधारण 417 शेतकऱ्यांचे 188 हेक्टर प्राथमिक अहवाल कळवलेला आहे.
संपूर्ण राज्यभरात होत असलेल्या अवकाळी पावसाचा फटका हा शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर बसला असून उन्हाळी कांद्यांच्या दरात मोठी घसरण झाल्याचे पाहायला मिळत आहे. धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीत एकीकडे मोठ्या प्रमाणावर उन्हाळी कांद्याची आवक होत असताना दुसरीकडे मात्र भाव चांगलेच घसरल्याने शेतकऱ्यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. अवकाळी पाऊस होण्यापूर्वी 1500 रुपये क्विंटल असलेला कांदा अवघा 600 रुपये क्विंटल विकण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली असून यामुळे लागवडीचा खर्च देखील निघणार नसल्याची प्रतिक्रिया शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. तसेच अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने उन्हाळी कांद्याला किमान 1000 रुपये प्रति क्विंटल भाव द्यावा अशी मागणी शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे.
काका, काय सांगाल, अवकाळी पावसाच्या आधी कांद्याला काय भाव होता आणि आता काय भाव आहे?
अवकाळी पावसाच्या पहिले कांद्याला जो 2 नंबरचा कांदा होता त्याला 500 ते 600 रुपयापर्यंत भाव होता. चांगल्या कांद्याला जो 1000-1200 रुपयापर्यंत भाव होता. हा पाऊस पडल्यानंतर मालाची थोडी खराबी झाल्यामुळं इतके मार्केट डाऊन झाले की हा जो 2 नंबरचा कांदा आहे तो आता जवळजवळ 250 ते 300 रुपयापर्यंत घेतला जातो. आणि जी बारीक साईजची आपण गोलटी म्हणतो मोत्री, तिला जवळ 100 ते 200 रुपयाच्या आतच भाव घेत आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्याला बिलकुल परवडण्यासारखं नाही आहे, कारण त्याचे रिक्षाचं भाडं. आज मी रानमळेवरून 9 गोण्या कांद्याच्या आणल्या होत्या, त्याच्यामध्ये 2 नंबरचा कांदा होता माझा 5 गोण्या आणि गोलटी होती 4 गोण्या. तो गोलटी गेला माझा 200 रुपये आणि मोठा कांदा होता तो गेला 300 रुपये शेकड क्विंटल. मग आता असं बिलकुल म्हणजे माझ्या रिक्षाचं भाडं गेलं 400 रुपये आम्हाला धरून. त्याच्यामुळं माझ्या हातामध्ये फक्त 200-300 रुपये पडणार आहे, कारण माझी मजुरीसुद्धा भरण्याचे निघालेले नाही, गोण्या वेगळ्याचे.
मागणी काय तुमची सरकारकडे?
सरकारकडे मागणी कमीत कमी 1000 रुपयापर्यंत या कांद्याला भाव दिला पाहिजे शेतकऱ्यांना.
चिमूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर नामदेव किरसान यांनी गडचिरोली सारख्या दुर्गम आणि आदिवासी बहुल जिल्ह्याकरता 2 पालकमंत्री नियुक्त करण्यात आले असताना यावर ताशेरे ओढले आहेत. गडचिरोली जिल्हा सामान्य गरीब श्रमजीवी जनतेचा असून येथे मुख्यमंत्री एक पालकमंत्री म्हणून तर दुसरे सहपालकमंत्री दिले गेले आहेत. यावर टीका करताना किरसान म्हणाले, एका छोट्याशा जिल्ह्याला 2 पालकमंत्री कशासाठी? सहपालकमंत्र्यांकडे नेमके कोणते आणि किती अधिकार आहेत? जर अधिकार आहेतच तर त्यांनी पूर्ण वेळ पालकमंत्री का नेमले जात नाहीत? जेव्हा मोठे उद्योगपती, गुंतवणूकदार यांचा भाग असतो तेव्हा पालकमंत्री लगेच त्या भागात पोहोचतात. मात्र आदिवासी, शेतकरी, कष्टकरी जनतेच्या गडचिरोली जिल्ह्यात पालकमंत्र्यांची प्रत्यक्ष भेट क्वचितच होते. ही टीका गडचिरोली येथील शासकीय विश्रामगृहात आयोजित काँग्रेस पक्षाच्या पत्रकार परिषदेत करण्यात आली.
पालकमंत्र्याला किती अधिकार दिले हे आम्हाला माहिती. मग जर पूर्णच अधिकार सहपालकमंत्र्याला दिले असतील तर मग त्यांनाच पालकमंत्री करावं ना. सहपालकमंत्री कशाला पाहिजे? गडचिरोली सारख्या छोट्या जिल्ह्यासाठी दोन दोन पालकमंत्री कशाला पाहिजे? जे सहपालकमंत्री आहेत त्यांनाच फुलफ्लेज पालकमंत्री करा, मला मान्य आहे, आमची काय हरकत नाही. परंतु पालकमंत्री पदावर बसायचं, स्वतः जाता येत नाही म्हणून सहपालकमंत्री करायचं आणि पुंजीपती लोकांनी बोलवलं की यायचं, बाकी शेतकऱ्यांनी बोलवलं की यायचं नाही, कबाड कष्ट करणाऱ्या लोकांनी बोलवलं की यायचं नाही, त्यांनी काही तुमच्याकडे अपेक्षा व्यक्त केल्या तर पूर्ण करायच्या नाही, त्या पुंजीपतीच्या लोकांच्या सगळ्या अपेक्षा पूर्ण करायच्या, सगळंच काही पूर्ण करायचं आणि त्यांनी बोलवलं तरच यायचं, नाही तर यायचं नाही. अशी परिस्थिती जर असेल तर बरोबर नाही, धोरण बरोबर नाही ना. लोक कल्याणकारी राज्य त्याला म्हणत नाही.
चोपड्यात आज राष्ट्रीय डेंग्यू दिवस नगर परिषदेच्या रुग्णालयात साजरा करण्यात आला असून यावेळी डेंग्यूच्या डासांची उत्पत्ती व त्या डासांच्या उत्पत्तीपासून बचाव कसा करावा या संदर्भात तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रदीप लासूरकर व नगर परिषदेचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर चंद्रकांत बारेला यांनी मार्गदर्शन केलं. डेंग्यू झाल्यानंतर रुग्णांना त्याचे काय लक्षण दिसतात आणि त्या लक्षणं दिसल्यानंतर तात्काळ वैद्यकीय सल्ल्यानुसार उपचार घ्यावा असे सल्ले देण्यात आले. नगर परिषदेच्या रुग्णालयात घेण्यात आलेल्या राष्ट्रीय डेंग्यू दिवसानिमित्त कार्यक्रमाला तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रदीप लासूरकर व डॉक्टर चंद्रकांत बारेला, जगदीश बाविस्कर यांच्यासह रुग्णालयातील कर्मचारी व नागरिक उपस्थित होते.
सगळ्यांना विनंती असेल की जर कुठे तुम्हाला एखादा डेंग्यूचा आजारीचा पेशंट सापडला तर लगेच आमच्या आशा वर्कर किंवा सरकारी दवाखान्यामध्ये कळवा. आजारी पडले तरी रक्त तपासा, एवढीच सगळ्यांना विनंती असेल. आणि जे छोट्या छोट्या गोष्टी आहेत, तुम्हाला जे पॉम्पलेट्स दिलेले आहेत त्याच्यावर पण वाचून तुम्ही करू शकता. ते मार्गदर्शन केलं त्याबद्दल सगळ्यांचा मी आभारी आहे.
आज दिनांक 16 मे रोजी राष्ट्रीय डेंग्यू दिवस साजरा करण्यात येत असून शासनाच्या मार्गदर्शक सूचनांप्रमाणे डेंग्यू या आजाराबद्दल जनजागृती होणे आवश्यक आहे आणि कोणत्याही आजार होण्यापेक्षा आजाराला प्रतिबंध टाळणे हे गरजेचे असते. त्यासाठी आज डेंग्यू दिवस आपण चोपडा शहर येथे साजरा केलेला आहे. डेंग्यू हा आजार जो आहे, या आजारा मुख्यतः एडिस नावची जे डास आहे तो एडिस डासाची मादी चावल्यामुळे होणारा आजार आहे. आणि आपल्या सर्वांना माहीत आहे की डेंग्यू जो आजार आहे, हे जो डास आहेत या डासांची उत्पत्ती स्वच्छ पाण्यावर होत असते आणि त्यासाठी या वर्षाचं जे शासनाचं ध्येय किंवा घोषवाक्य आहे ते 3C असे आहेत. 3C म्हणजे काय, तर पहिला C check करणे, म्हणजे घरोघरी जाऊन जे आपले पाणी साठवणुकीचे भांडे असतील त्यामध्ये डासांच्या अळ्या आहेत का हे चेक करून त्या डासांच्या अळ्या जर असतील तर त्यांना दुसरा C आहे क्लीन करणे, म्हणजे ते भांडे खाली करणे, स्वच्छ करणे, घासून पुसून ठेवणे, उन्हामध्ये वाळवणे आणि पुन्हा नंतर त्यामध्ये पाणी भरणे. आणि तिसरा C जो आहे की कव्हर करणे. C म्हणजे कव्हर. तर कव्हर म्हणजे काय की मुख्यतः आपल्या ग्रामीण भागामध्ये जे किंवा शहरी भागामध्ये पाणी साठवणूक आपण ड्रममध्ये किंवा टाक्यांमध्ये करतो तर ते झाकलेलं नसतं आणि जर ते झाकलेलं नसेल तर त्याच्यामध्ये पुन्हा डेंग्यूचे जे डास आहेत ते शुद्ध पाण्यामध्ये बसून अंडी देतात आणि त्या अंडीपासून अळ्या तयार होतात, अळ्यांपासून कोश तयार होतो आणि त्या कोशापासून पुन्हा अडल्ट किंवा प्रौढ डास तयार होतो. असेच एकूण डासाचं जे जीवनचक्र आहे ते 14 दिवसाचं आहे. 7 दिवसामध्ये अंडी दिल्यानंतर अळीपासून कोश आणि 7 दिवस तो डास जिवंत राहतो आणि असं 14 दिवसाचं त्या डासाचं जीवनचक्र आहे. म्हणून ते सायकल आपल्याला किंवा जीवनचक्रामध्ये खंडित करायचं असेल तर यासाठी ते पाण्याचे भांडे कव्हर करणे, झाकून ठेवणे हे गरजेचे आहे. त्याचप्रमाणे आपल्याकडे गप्पी मासे पैदास केंद्र जे आहे ते गप्पी मासे जर आपण पैदास केंद्र तयार केलं आणि गप्पी मासे जे भांडे खाली करू शकत नाही किंवा टाक्या खाली करू शकत नाही, हौद खाली करू शकत नाही, त्यामध्ये ठेवलं तर हे गप्पी मासे जे आहेत ते डासांच्या अळ्या खातात आणि त्यापासून नवीन डास तयार होणार नाही. त्याचप्रमाणे जर काही भांडे खाली करणे शक्य नसेल तर अळीनाशक म्हणून ॲबेटचा वापर पण आपल्याला करता येऊ शकतो.
भारतीय जनता पार्टीच्या वतीने राज्यभरात जिल्हाध्यक्ष व ग्रामीण जिल्हाध्यक्ष ही पदे वाटप करण्यात आली असून या पार्श्वभूमीवर जालना जिल्हा शहराध्यक्षपदी भास्कर आबा दानवे हे माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे यांच्या बंधूला पद देण्यात आले आहे. या पार्श्वभूमीवर भास्कर आबा दानवे यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधला असता यावेळी त्यांनी दावा केला आहे की महायुती सरकार व भाजपा सरकारने राज्यातील महिलांसाठी व राज्यातील नागरिकांसाठी बऱ्याच योजना या राज्यात लागू केले गेले आहेत आणि त्यातील प्रमुख योजना म्हणजे लाडकी बहीण योजना आणि लाडकी बहीण योजना हीच राज्यातील सर्व महानगरपालिका निवडणुकीसाठी फायद्याची ठरणार असून त्याच योजनेच्या माध्यमातून आमची सत्ता राज्यातील महानगरपालिकेत येणार आहे. तर जालना महानगरपालिकेत महापौर कधीसुद्धा भारतीय जनता पार्टीचा महापौर विराजमान होणार असल्याचा दावा सुद्धा यावेळी त्यांनी केला आहे.
शहर जिल्हाध्यक्षपदी तुमची निवड झाली आहे, काय तुमची पहिली प्रतिक्रिया?
भारतीय जनता पार्टीचं काम मी गेल्या अनेक वर्षापासून करतो आणि भारतीय जनता पार्टीचे विचार तळागाळातल्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचले पाहिजे अशा प्रकारची माझी स्वतःची धारणा आहे आणि भावना आहे. आणि म्हणून मला जे काही भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांनी जे पद दिलं महानगर जिल्हा अध्यक्ष म्हणून, निश्चितच या पदाचा मी चांगल्या कामासाठी त्या ठिकाणी वापर करेल आणि आगामी काळातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही या ठिकाणी काम करू.
खरं तर जिल्ह्यामध्ये दोन गट झाल्याचं चित्र जे आहे ते पाहायला मिळतंय, कारण माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांनी बद्रीनाथ पठारे यांना पुन्हा एकदा संधी द्यावी हा जो प्रस्ताव होता तो नारायण कुचे यांनी फेटाळला होता आणि त्यानंतर बबनराव लोणीकरांनी त्याला समर्थन दिलं होतं.
हे बघा, मागच्या 2 महिन्यापासून भारतीय जनता पार्टी संघटन पर्व संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये राबवलं. त्यामध्ये मंडल अध्यक्ष म्हणजे तालुका अध्यक्षांच्या निवडी झाल्या, त्यानंतर जिल्हा अध्यक्षाच्या निवडी झाल्या. यामध्ये गटतट काही नसतो. आज आपल्या देशाचे माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे आणि सर्व भारतीय जनता पार्टीचे नेते हे कोर कमिटीमध्ये एकत्रित बसून संपूर्ण महाराष्ट्राचे जे जिल्हाध्यक्ष यांच्या निवडी त्यांनी त्या ठिकाणी ठरवल्या. सर्वांना विश्वासात घेऊनच हा निर्णय त्या ठिकाणी झालेला असल्या कारणामुळे गटातटाचं राजकारण या ठिकाणी नाही असं मला वाटतं.
पण स्वतः लोणीकर असं म्हणतात की नारायण कुचे यांची शिफारस मी केली होती, त्यामुळे त्यांची जिल्हा.
मी अगोदरच तुम्हाला सांगितलं की भारतीय जनता पार्टी शाखा अध्यक्षापासून मंडल अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष, प्रांताचे अध्यक्ष आमचे बावनकुळे साहेब आणि कार्यकारी अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब, केंद्रीय अध्यक्ष JP Nadda साहेब, हे जरी अध्यक्ष असले सर्व आणि मी जिल्हा अध्यक्ष, तरी सुद्धा निर्णय हे सर्व कोर कमिटी बसून घेत असते. कोर कमिटी बसून सर्वांशी विचार विमर्श करून अशा प्रकारचे निर्णय त्या ठिकाणी घेतल्या जातात. मी जरी शहर जिल्हा अध्यक्ष जरी असलो तर कुठलाही निर्णय मी वरिष्ठांना विचारल्याशिवाय घेऊ शकत नाही आणि जी काही जिल्हा कार्यकारिणी असते ह्या कार्यकारिणीला विचारात घेऊनच कोणताही निर्णय असा होतो. आणि म्हणून तुम्ही किती जरी विचारलं गटतट असा काही राजकारण नाही. गेल्या अनेक वर्षापासून मी भारतीय जनता पार्टीचं काम करतो आणि म्हणून मी या पार्टीला जवळून ओळखतो आणि गटतटाचं काही राजकारण इथे नाहीये असं मला वाटतं.
म्हणजे ग्रामीणचा जिल्हा यासाठी प्रयत्नशील दानवे साहेब होते.
हे बघा, एवढी वर्ष भारतीय जनता पार्टी असू द्या किंवा अन्य पक्ष असू द्या, एका जिल्ह्याला एकच अध्यक्ष असायचा, परंतु पक्षाचं काम सोपं व्हावं, पक्षाचं काम वाढीस लागावं आणि एक अध्यक्ष बघा एका जिल्ह्याची व्याप्ती नाही म्हणलं तरी 150-200 किलोमीटरची व्याप्ती असते. एक जिल्हा अध्यक्ष कोणत्या कोणत्या गावात जाणार? आणि म्हणून पार्टीनं ठरवलं की महानगराचे अध्यक्ष वेगळे, ग्रामीणचे अध्यक्ष वेगळे आणि लोड शेडिंग ज्याला आपण जसं म्हणतो, कामाची विभागणी, काम सोपं व्हावं आणि पक्ष संघटन वाढीस लागावं म्हणून जालन्याला 2 अध्यक्ष, संभाजीनगरला 3 अध्यक्ष असतील किंवा 4ही असू शकतात. अशी रिशफलिंग संपूर्ण महाराष्ट्रामध्ये केली आणि भारतीय जनता पार्टीचं काम सुलभ होण्यासाठी अशा पद्धतीची कार्यप्रणाली आता भारतीय जनता पार्टीने त्या ठिकाणी अंमलात आणली.
बरं, म्हणजे आता हे गट तट विसरून एक विचाराने काम करसाल.
निश्चितच गट तट काही या ठिकाणी राहणार नाही. सर्व नेते सर्व कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊनच भारतीय जनता पार्टीचं काम करतील. भारतीय जनता पार्टीचे संघटन पुढे नेण्यासाठी सर्वजण सज्ज त्या ठिकाणी असतील.
आपण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका बऱ्यापैकी आता तुमच्या आधिपत्याखाली होऊ शकतात. भाजपसाठी एकला चलोची चांगलं वातावरण म्हणजे एकटं लढणे सध्या.
हे बघा, सर्वप्रथम तर मी उच्च न्यायालयाचं त्या ठिकाणी स्वागत करेन की गेल्या 3-4 वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका नव्हत्या आणि म्हणून ग्राउंड लेवलचा कार्यकर्ता सैरभैर झालेला होता सगळ्याच पक्षाचा. आणि म्हणून ज्या दिवशी सुप्रीम कोर्टाने निकाल दिला तेव्हापासून मात्र सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या आशा उंचावल्या आणि सर्वसामान्य कार्यकर्त्याला त्या ठिकाणी न्याय मिळणार. तुम्ही विचारलेला प्रश्न की भारतीय जनता पार्टीचा स्वबळावरचा विषय तुम्ही काढला. स्वबळावरचा हे बघा, लोकसभेमध्ये महायुतीमध्ये निवडणुका लढल्या, आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी झाले. राज्यामध्ये सुद्धा महायुतीमध्ये निवडणुका लढल्या गेल्या संपूर्ण राज्यामध्ये आणि आज महायुतीचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आहे. त्या धर्तीवर वरिष्ठांच्या सूचना आहे की ह्या आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या महायुतीमध्ये लढल्या जातील अशा प्रकारच्या सूचना आज तरी या वेळेपर्यंत आम्हाला आहे.
जर एक जर वेळ आली तर भारतीय जनता पार्टीची तयारी आहे का?
हे बघा, मागच्या कालखंडामध्ये सुद्धा प्रत्येक पक्ष अनेक वेळेला स्वतःच्या स्वबळावर निवडणुका झालेल्या आहेत, कोणताही पक्ष असू द्या. परंतु ज्यावेळेस सरकार स्थापन करण्याचं काम पडतं, समजा सरकार म्हणजे महाराष्ट्रामध्ये असेल, केंद्रामध्ये असेल, परंतु समजा तुम्हाला तेच विचारायचं महानगरपालिकेमध्ये समजा जर स्वतंत्र लढले, यदा कदाचित जर प्रत्येक पक्ष स्वतंत्र लढला तरी महापौर पदाच्या त्या खुर्चीसाठी किंवा त्या महापौर पदासाठी पुन्हा एकदा हे महायुतीचे वरिष्ठ नेते निर्णय घेतील आणि सेपरेट निवडणूक लढल्या तर पुन्हा एकत्रित येतील आणि महायुतीचा महापौर त्या ठिकाणी बसेल, याची मला खात्री आहे.
बरं, गेल्या वेळी जिल्हा परिषदेला जिल्हा परिषद अध्यक्षपदासाठी भाजपला दूर राहावं लागलं होतं, सर्वाधिक संख्याबळ असून सुद्धा.
हे बघा, मागच्या वेळी म्हणजे त्या गोष्टीला 3-4 वर्षे होऊन गेले असतील कदाचित. 5 वर्षापूर्वीचा मोठा कालखंड त्या ठिकाणी रात गई बात गई, खूप मोठा कालखंड, पुलाखालून खूप पाणी वाहून गेलेलं आहे. परंतु आता मात्र महायुतीचं सरकार राज्यामध्ये आहे, केंद्रामध्ये आहे. महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून लोकाभिमुख कामं या ठिकाणी राज्यामध्ये चालतात. लाडक्या बहिणीसारखा सन्मान तुम्ही राज्यामध्ये पाहिला असेल आणि म्हणून आजही महायुतीच्याच ताब्यात या राज्यातल्या सगळ्या महानगरपालिका महायुतीच्या ताब्यात दिला असा मला विश्वास आहे.
15 मार्च 2024 रोजी शासनाने संच मान्यता संदर्भात GR काढण्यात आला असल्याने आज संपूर्ण महाराष्ट्रभर शाळा बंद पडण्याच्या मार्गावर असून संच मान्यता ज्या काही जाचक अटी आहेत त्या पटसंख्येवर आधारित आहेत. पटसंख्या ही 9वी आणि 10वीच्या संदर्भात 20 ही पटसंख्या ग्राह्य धरली आहे. ग्राह्य धरून चालेल, पण 9व्या वर्गात 20 मुले असले आणि 10व्या वर्गात 19 मुले असेल तर त्यांना 0 पद दिले आहे. हेच नव्हे तर काही शाळांमध्ये 9व्या वर्गामध्ये 40 मुले आहेत आणि 10व्या वर्गामध्ये 18 मुले आहेत, त्यांना सुद्धा 0 पद दिले आहे. त्या 40 विद्यार्थ्यांना कोण शिकवणार? तळागाळातले सगळे विद्यार्थी ग्रामीण विभागामध्ये झोपडपट्टीमध्ये सगळे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. अशा संच मान्यतेमुळे 0 पद झाल्यामुळे तिथे शिक्षक एक्सिस झाले असून एक्सिस झाल्यामुळे त्या विद्यार्थ्यांचं भवितव्य आज अंधारमय दिसत आहे.
रद्द झालीच पाहिजे. 15 मार्चची संच मान्यता रद्द झालीच पाहिजे. अशी कशी होत नाही, अशी कशी होत नाही. संच मान्यता रद्द झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. मान्यता रद्द झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. अशी कशी होत नाही, अशी कशी होत नाही. 15 मार्चची संच मान्यता रद्द झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. अशी कशी होत नाही.
शिक्षकांना न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. संच मान्यता रद्द झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. शासनाच्या मनमानी धोरणाला विरोध आहे.
आजचं आंदोलन हे 15 मार्च 2024 रोजी महाराष्ट्र शासनाने एक संच मान्यतेसंदर्भात एक GR काढलेला आहे. त्या GRमधल्या ज्या काही जाचक अटी आहेत, जाचक अटी म्हणजे आजच्या स्थितीमध्ये ग्रामीण डोंगराळ भाग, स्लम एरिया यातील शहरातील दुर्गम भागातील शाळा बंद पडण्याच्या मार्गावर आहेत. या जाचक अटीमुळे ज्या पटसंख्येवर आधारित आहेत त्यांची जी निर्गमित दिलेली जी पटसंख्या आहे वर्ग 9वी आणि 10वीकरिता, 9वीला जर पटसंख्या ही 50 असेल आणि 10वीला जर 19 असेल तर अशा स्थितीत त्यांना शिक्षक हे 0 दिले आहेत. मग 50 विद्यार्थ्यांचं काय, कोण शिकवणार हा प्रश्न आता सगळ्या समाजापर्यंत, सर्व शिक्षकांपर्यंत पुढे निर्माण झालेला आहे. त्यामुळे आजच्या स्थितीमध्ये काही शाळांमध्ये तर अशी स्थिती आहे की 20 पटसंख्या आहे आणि दुसरीकडे सुद्धा 25 पटसंख्या आहे, पण 20 पैकी एक विद्यार्थी आधार व्हॅलिड नाही. आधार हा विद्यार्थी आहे, आधार कार्डसुद्धा आहेत, पण त्याचं व्हॅलिडेशन होत नाही, म्हणून तिथेही शून्य अशी शिक्षक संख्या आलेली आहे. ग्रामीण विभागातील सर्व सगळ्या स्लम एरियामधील झोपडपट्टी डोंगराळ भागातील विद्यार्थ्यांचं भवितव्य आज संपूर्ण शिक्षण क्षेत्र हे धोक्यात आलेलं आहे. यापुढे आमच्या मागण्या जर पूर्ण झाल्या नाही तर आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन सगळे मुख्याध्यापक संघ आणि सर्व शिक्षक संघटना घेऊन आम्ही रस्त्यावर उतरू.
आमगाव नगर परिषदेमध्ये कंत्राटी पदावर कार्यरत असणाऱ्या दुर्गा कटरे या आपल्या दोन चिमुकल्या मुलीसह 13 मे पासून उपोषणावर बसल्या होत्या. त्या दरम्यान त्यांची प्रकृती खालावली आणि ग्रामीण रुग्णालय येथे त्यांना दाखल करण्यात आलं होतं. डॉक्टरांनी तिला औषध उपचार करण्यासाठी दवाखान्यामध्ये दाखल होण्यास सांगितले, परंतु मी कोणत्याही प्रकारचा औषध उपचार करणार नाही आणि आपलं उपोषण सुरूच ठेवणार अशी भूमिका दुर्गा कटरे यांनी घेतली होती. आणि याविषयी आमगाव देवरी विधानसभेचे आमदार संजय पुराम, शिवसेना जिल्हा प्रमुख सुरेंद्र नायडू यांना माहिती मिळताच त्यांनी या प्रकरणात मध्यस्थी करून जिल्हाधिकारी आणि नगर परिषदच्या मुख्याधिकारी यांना त्यांना कंत्राटी पदावर नियुक्त करण्यासंबंधी सूचना केली आणि त्यानुसार नगर परिषदेच्या मुख्याधिकारी आणि प्रशासकीय अधिकारी यांनी दुर्गा कटरे कंत्राटी कर्मचारी पदावर कार्य रुजू करण्यास संमती दर्शवली. त्यामुळे दुर्गा कटरे या कंत्राटी महिलेचे उपोषण आमदार यांनी उसाचा ज्यूस पाजून उपोषण सोडवलं आहे.
श्रीमती दुर्गा कटरे ह्या म्हणजे मंगळवार 13 तारखेपासून उपोषणावर होत्या. आज त्यांना इथं हलवण्यात आलं. त्यांची तब्येत झाल्या म्हणजे आमदार साहेब आज इथं आले आणि त्यांना ज्यूसपासून त्यांचं उपोषण सोडलं. आम्ही त्यांना हे सांगितलं की आमच्याकडे जे हे असतात म्हणजे कंत्राटी जो हे असते म्हणजे कंत्राटदार, हां, त्यांच्यामार्फत तुम्हाला आम्ही पूर्ववर त्यांना हे रुजू करू.
गेल्या 4 दिवसापासून दुर्गा कटरे या महिला नगरपंचायत आमगाव या ठिकाणी मला पूर्ववत कंत्राट पदावर घ्या हे मागणी घेऊन उपोषणावर बसले होते. खरं म्हणजे नगर परिषदचा नगरपंचायतमध्ये रूपांतर झाल्यामुळे बहुधा कर्मचाऱ्यांच्या कपात तो विषय सीओसमोर आला असेल आणि त्याच्यामुळेच त्यांचा तो एक कर्मचारी न घेण्याचा तो एक ठरलेला होता. परंतु ज्या महिलेनं 4 दिवसापासून उपोषण सुरू होता त्या महिलेला 2 लहान मुली आहेत, त्यावरच त्यांचा उपक्रम सुरू होता. पोटापाण्याचा प्रश्न, उदरनिर्वाह त्याच्यावर होता आणि म्हणून त्याचा विचार करून माननीय जिल्हाधिकारी या नगरपंचायतचे CO यांच्यासोबत चर्चा करून मी आणि आमचे शिवसेना प्रमुख सुरेन भैया नायडू, आमच्या भाजपा मंडलचे अध्यक्ष मनोज सोमवंशीजी या ठिकाणी येऊन आज भेट दिली आणि त्यांची विनंती केली की आपण येणाऱ्या 1-2 दिवसात नगरपंचायतला आपण सांगून तुम्हाला कंत्राट बेसवर तिथे ठेवण्यात येईल. या विश्वासावर दुर्गा कटरे यांनी आज आपला आमरण उपोषण सोडलेला आहे आणि त्याच्यामुळे निश्चितच 1-2 दिवसात त्यांना कंत्राट पदावर पूर्ववत त्यांना घेण्यात येईल.
भारतीय जनता पार्टी ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्षपदी सर्वानुमते जितेंद्र डाकी यांची निवड करण्यात आली असून कोंडगाव येथील आडगाव विद्या मंदिर सभागृहात आयोजित कार्यक्रमात पक्ष निरीक्षक तथा ठाणे शहर अध्यक्ष संदीप लेले यांनी जितेंद्र डाकी यांच्या निवडणुकीची घोषणा केली. त्यानंतर त्यांचा पदग्रहण सोहळा पार पडला. या प्रसंगी आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, भाजपा पदाधिकारी राम पाटकर, भरत पाटील, रामनाथ पाटील, अशोक इरनाक यासह सर्व मंडळी अध्यक्ष व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दिलेली मोठी जबाबदारी आहे की येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील, नगरपंचायती नगर परिषदांच्या निवडणुका असतील, या सर्वांमध्ये आपण पक्षाला कशा पद्धतीची बांधणी करणार?
माझं केंद्रीय नेतृत्व आणि प्रदेशातले आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी, प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय बावनकुळे साहेब, कार्यकारी अध्यक्ष आदरणीय चव्हाण साहेब, त्याचबरोबर माझ्या जिल्ह्यातले नेते केंद्रीय माजी मंत्री आदरणीय कपिल पाटील साहेब आणि आमदार आदरणीय कथोरे साहेब यांच्या एकत्रित विचारांनी आज जिल्हा अध्यक्ष म्हणून माझी नियुक्ती केलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या 3-4 महिन्यामध्ये किंवा 6 महिन्यामध्ये ज्या निवडणुका येतात त्या निवडणुकांमध्ये यश मिळणं हे माझ्या दृष्टीने खरं जिकरीचं काम. माझ्या ठाणा ग्रामीण जिल्हा क्षेत्रामध्ये पूर्ण जिल्हा परिषद क्षेत्र येतो आहे, त्याचबरोबर बदलापूर नगरपालिका येते, शहापूर आणि मुरबाड अशा 2 नगरपंचायत येतात. आणि येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद निवडणूक असेल, पंचायत समिती निवडणूक असेल किंवा बदलापूरची नगरपालिकाची निवडणूक असेल, बदलापूरच्या नगरपालिकेवर नगराध्यक्ष भारतीय जनता पार्टीचा बसवणं हे आमचं स्वप्न आहे. जिल्हा परिषदच्या याच्यामध्ये अध्यक्ष हे तिथे सत्ता आणणं हे आमचं काम आहे आणि प्रत्येक पंचायत समितीवर सभापती बसवणं हे आमचं काम आहे. त्यामुळे त्यासाठी ज्या ज्या गोष्टी आता आम्हाला कराव्या लागतील, निवडणूक जिंकण्यासाठी ज्या रचनेची गरज आहे अशा सगळ्या रचना आम्ही पूर्ण करणार आणि वरिष्ठांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला आहे तो विश्वास सार्थकी लावणार, एवढंच मी या निमित्ताने बोलतोय.